नमस्कार मंडळी, बांध कामगारांसाठी एक अतिशय अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. बांध कामगारांना जी काही भांडी मिळतात, तीस वस्तू तीस भांडी मिळतात, त्या भांड्यांचा फॉर्म तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने भरू शकतात. तर भांडी योजनेचा जो काही फॉर्म आहे तो ऑनलाईन पद्धतीने कसा भरायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा जो तीस वस्तूंचा संच आहे, भांडींचा संच आहे, तो अगदी मोफत आहे, फ्री आहे आणि त्यासाठी शिबिर लागलेलं आहे, कॅम्प लागलेले आहेत. तर चला सुरू करूयात, कसा फॉर्म भरायचा बघूयात. सर्वप्रथम आपल्याला H I K dot Maha B O C W dot in slash appointment ह्या लिंकवर क्लिक करून आपल्याला वेबसाईटवर जायचं आहे. लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डायरेक्ट तिथून पण जाऊ शकतात. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची ही वेबसाईट आहे आणि गृहोपयोगी वस्तू संच मागणी अर्ज आपण या इथून करू शकतो. त्यासाठी आपल्याला लागणार आहे रजिस्ट्रेशन नंबर, बांधकामगार योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर लागणार आहे. त्यानंतर सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. लक्षात असू द्या, ओ टी पी हा तुमचा रजिस्टर मोबाईल नंबरवर जाणार आहे, जो आधार लिंकला आहे त्याच नंबरला ओ टी पी जाणार आहे. जर तुम्ही याआधी अपॉइंटमेंट घेतली असेल तर प्रिंट करण्यासाठी या बटनावर क्लिक करायचे आहे. आता तुमच्या मोबाईलवर जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करून व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर हा आपला प्रोफाईल ओपन झालेला आहे, ज्यात तुम्हाला दिसेल तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर रजिस्ट्रेशन कधी केलं, तुमची date of birth, Aadhaar number, ही सगळी डिटेल्स त्या ठिकाणी दि दिसत असते. आता तुम्ही खाली बघू शकता, खाली आहे शिबिर कॅम्प. त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला एक लिस्ट ओपन होईल. त्यात तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील काही कॅम्प आहेत, जिथं शिबिर आहेत त्यांची ती लिस्ट असणार आहे. त्याच्यापैकी तुम्ही एक तुमचा जवळचा कॅम्प सिलेक्ट करून तिथे तुमचे अपॉइंटमेंट डेट घेऊ शकतात. आता अपॉइंटमेंट डेट ह्या बटनावर क्लिक करून तुम्ही तुमची अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करू शकतात. अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक कॅलेंडर ओपन होईल. आता ह्या कॅलेंडरमध्ये रेड रेड जे कलर दिलेले आहेत ते म्हणजे तो सुट्टीचा दिवस आहे आणि येल्लो म्हणजे ते बुकिंग झालेले आहेत आणि जे व्हाईट आहेत ज्याच्यावर कुठलाही कलर नाही ते तुम तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. यात आता तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुमची तारीख निवडून अपॉइंटमेंट बुक करू शकतात. आता आपण हा जो फॉर्म भरला आहे तो फॉर्म भरल्यानंतर आपल्याला एक पावती मिळते, ती पी डी एफ फॉर्मॅटमधली पावती असते. तर त्या पावतीवर तुम्ही जो कॅम्प, जो शिबिर निवडलेला आहे त्या शिबिर कॅम्पचा पत्ता असतो. त्या पत्त्यावर जाऊन तुम्हाला भांडी संच आणायचा असतो. फक्त तुम्हाला त्या पावतीवर तुमचं नाव आणि सही करायची आहे. सोबत तुमचं कामगार योजनेचं कार्ड आणि आधार कार्ड सोबत असू द्या. तुम्हाला तुमचे भांडी संच मिळून जाईल. धन्यवाद.